मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची विशेष सुनावणी आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये झाली. मात्र या सुनावणीमध्ये काय घडलं? संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या अनेक सुनावण्या बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये पार पडल्या. मात्र यावेळेची सुनावणी थोडी महत्त्वाची होती, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे आता चार्ज फ्रेम झालेले आहे. प्रत्यक्षात साक्षी पुराव्याला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला सुरुवात झालेली आहे. मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे, त्याचबरोबर प्रतीक घुले आणि या संपूर्ण आरोपींना आता ज्या पद्धतीने सुरुवातीला प्रकरण चार्ज फ्रेम करण्यात यावं या मसुद्याखाली, त्याचबरोबर आरोपींच्या वकिलांचं म्हणणं होतं की आम्हाला यामधले डिजिटल पुरावे आमच्यापर्यंत अद्यापर्यंत हाती लागले नाही म्हणून चार्ज फ्रेम करण्यात येऊ नये. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेत घेत वेळेच्या तारखेस म्हणजे पाठीमागच्या तारखेस न्यायालयाने हे प्रकरण चार्ज फ्रेम केलं आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आज नेमकी काय घडलं, संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने कशा पद्धतीने घडामोडी घडल्या, संपूर्ण तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्यक्षात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज विशेष सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये झाली आणि या सुनावणी दरम्यान संपूर्णच आरोपी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीच्या अनुषंगानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. तर सरकारी वकील जे आहेत, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयामध्ये हजर होते. मात्र सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी या संपूर्ण सुनावणीचं काम आज प्रत्यक्षात न्यायालयामध्ये उपस्थित राहून काम केलं. तर आरोपींचे वकील वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे, त्याचबरोबर संपूर्णच आरोपी जे की इतर उर्वरित आरोपी मग विष्णू चाटे असेल किंवा इतर सुदर्शन घुले असेल यांच्या आरोपींचे वकील न्यायालयामध्ये हजर होते. तर या ठिकाणी आरोपींना फिशीद्वारे हजर केलेलं होतं. मात्र संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख प्रत्यक्षात सुनावणीला हजर होते. मात्र या सुनावणी दरम्यान आज आपण पाहू शकतो की या संपूर्ण या प्रक्रियेमध्ये नेमकी काय घडलं. तर आरोपींच्या वकील बदलण्याच्या मागणीवर विशेष सरकारी वकील यांच्याकडून लेखी म्हणणे सादर करा असं कोर्टाकडनं सांगण्यात आले. म्हणजे गतवेळेच्या तारखेमध्ये ज्या पद्धतीनं जे की संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने सुदर्शन घुले असेल किंवा इतर काही आरोपींनी या प्रकरणामध्ये जे विशेष सरकारी वकील आहेत त्यांना बदलण्यात यावं, ते राजकीय पक्षाचे असल्यामुळे या केसवर परिणाम होऊ शकतोय, आमच्यावर अन्याय होऊ शकतोय असं आरोपींनी सांगितलं होतं. तर कोर्टाने आज विशेष सरकारी वकील यांना आपले म्हणणं सादर करण्याचं सांगितलेलं आहे. मात्र पेन ड्राईव्ह सर्व आरोपींना द्या, म्हणजे ज्या पद्धतीने सुरुवातीपासून चार्ज फ्रेम प्रकरण करण्यात यावं अशी मागणी सरकारी पक्षाकडनं करण्यात येते. मात्र आरोपीच्या पक्षाकडनं म्हणजे बचाव पक्षाकडनं सांगण्यात येते की आम्हाला पेन ड्राईव्ह मिळाला नाही आणि तो पेन ड्राईव्ह आम्हाला मिळायला पाहिजे असं आरोपींच्या वकिलांनी म्हटलेलं आहे. मात्र आरोपी पक्षाकडून अधिकचा पुरावा म्हणून सादर केलेला लॅपटॉपची क्लोन कॉपी देण्यात यावी अशी देखील मागणी केलेली आहे. म्हणजे जी की लॅपटॉपची क्लोन कॉपी आहे ती आम्हाला मिळावी असं आरोपींचं म्हणणं आहे. मात्र 15 15 दिवसाच्या मध्ये सादर करा, म्हणजे ज्या पद्धतीने प्रकरण घडलं आणि आज ज्या पद्धतीने आरोपींकडनं म्हणण्यात आलं, म्हणजे 15 दिवसामध्ये आम्ही सादर करू असं या ठिकाणी संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं पेनड्राईव्ह आहे, पेनड्राईव्हच्या कॉपी द्या असं कोण म्हणतंय, कोर्ट म्हणतंय. मात्र 15 दिवसामध्ये तपासी अधिकारी व सरकारी पक्षाकडून म्हणणे मांडले जाते. म्हणजे ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रक्रिया आहे, ज्या कॉपी आहेत त्या 15 दिवसात देऊ असं तपासी अधिकारी म्हटले आहेत. तर दुसरीकडं पाहायला गेलं तर सरकारी पक्षाकडनं सांगितलं आहे की 15 दिवसात आमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही सादर करू. मात्र संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की लॅपटॉपचा डाटा कॉपी आम्हाला मिळायला हवा आहे असं आरोपीच्या पक्षाकडनं सांगितलं. त्याचबरोबर डाटा जे की डाटा आहे तो डाटा मागवलेला आहे, त्याचबरोबर 15 ते 20 दिवसात डाटा देऊ असं तपासी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र 23 तारखेपर्यंत लॅपटॉपमधील सर्व कॉपी आरोपींना द्याव्यात असं कोर्टाने म्हटलेलं आहे. म्हणजे 15 दिवसामध्ये जे की तपासी अधिकारी सांगतात ते आम्ही संपूर्ण डाटा देऊ. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर कोर्टाकडनं सांगण्यात आलं आहे की येणाऱ्या 23 तारखेपर्यंत संपूर्ण लॅपटॉपमधील जो डाटा आहे तो आरोपींना मिळावा असं कोर्टाने सांगितलेलं आहे. आरोपी विष्णू चाटेला बीडच्या जिल्हा कारागृहात आणण्यात यावं किंवा ठेवण्यासंदर्भात न्यायालयाकडे अर्ज करण्यात आला. म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधील जो आरोपी आहे विष्णू चाटे, कटाचा सहभाग किंवा कटाचा सूत्रधार, त्या विष्णू चाटे सध्याला लातूरच्या जिल्हा कारागृहामध्ये आहे आणि त्याला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये ठेवण्यात यावं असा अर्ज देखील आज न्यायालयाकडे करण्यात आलेला आहे. तर एकंदरीत पाहायला गेलं तर विशेष सरकारी वकील बदलण्यासंदर्भात मी सुरुवातीला सांगितलं की विशेष सरकारी वकील बदलण्यासंदर्भातचा जो की खटाटोप आरोपींकडनं चालू आहे याच्यावरती आपलं म्हणणं सादर करावं असं न्यायालयाने सांगितलेलं आहे. तर सर्व वकिलांना पेन ड्राईव्ह मिळालेला नाही असं आरोपीचे वकील म्हणतात. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी वाल्मिक कराडचा वकील वेगळा आहे किंवा मग विष्णू चाटे असेल त्यांचे वकील वेगळे आहेत किंवा सुदर्शन घुलेचा वकील वेगळा आहे, सगळ्या या प्रकरणामध्ये वेगवेगळे वकील आहेत आणि सर्वच वकिलांना जो पेन ड्राईव्ह आहे तो मिळालेला नाही असं सांगण्यात आलेलं आहे. सर्व आरोपींना पेन ड्राईव्ह द्यावा असं कोर्टानं सांगितलेलं आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाहायला गेलं तर आज विशेष सुनावणी पार पडली आणि विशेषतः पाहायला गेलं तर जे साक्षी पुराव्यासंदर्भाचे जे डॉक्युमेंट आहेत, जे साक्षी पुराव्याला या प्रकरणाला सुरुवात झालेली आहे, जे साक्षीदार आहेत त्या प्रकरणामध्ये गोपनीय जबाब ज्यांचा नोंदवलेला आहे ते साक्षीदार असतील, तपासी अधिकारी असतील किंवा फिर्याददार असतील, म्हणजे प्रत्यक्षात आता साक्षी पुराव्याला या प्रकरणाला सुरुवात झालेली आहे. आणि पुढच्या 23 तारखेच्यापर्यंत जे डिजिटल एव्हिडन्सचा जो पेनड्राईव्ह आहे तो आरोपींना देण्यात यावं असं कोर्टानं जे की तपासी अधिकारी त्याचबरोबर विशेष सरकारी वकिलांना सांगण्यात आलं आहे. तर 23 तारखेपर्यंत पेनड्राईव्ह द्या असं कोर्ट म्हटलेलं आहे. तर तपासी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की 15 दिवसामध्ये पेनड्राईव्ह देऊ. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाहायला गेलं तर आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची जी पहिली स्टेप होती म्हणजे साक्षी पुराव्याला प्रत्यक्षात म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण कशा पद्धतीने घडलं, कुठं घडलं, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रत्यक्षात कोण हजर होतं, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वेगवेगळे जॉब नोंदवण्यात आलेले आहेत. मग त्यांचं कुटुंबीय असेल, जे की आत्याभाऊ असेल, त्याचबरोबर तपासी अधिकारी असतील, काही गोपनीय जबाब असतील, त्या ठिकाणं कट रचला गेला त्या हॉटेल मालकाचा जबाब असेल, संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीचे जबाब या प्रकरणामध्ये नोंदवण्यात आलेले आहेत. मग त्याचबरोबर जे आवादा पवनचक्की प्रकल्प आहे तेथील सुनील केदू शिंदे, शिवाजी थोपटे या देखील अधिकाऱ्यांचा जबाब नोंदवलेला आहे. मग सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे जबाब आता येणाऱ्या काळामध्ये समोर येतील. या संपूर्ण जे साक्षीदार आहेत त्यांना न्यायालयामध्ये बोलवून घेण्यात येणार आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखी पुढे काय घडतंय आणि आरोपींना कशा पद्धतीची शिक्षा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.